महाराष्ट्रात महापालिका निवडणुका जवळ येत असतानाच राजकीय हालचालींना वेग आलाय. पण सर्वांचं लक्ष सध्या तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या झालेल्या भेटीवर आहे. काल म्हणजेच दहा फेब्रुवारीला सकाळी जवळपास अर्धा तास फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यात चर्चा झाली. या चर्चेत दोन्ही नेत्यांनी महापालिका निवडणुकांबद्दल चर्चा केली आणि एकमेकांसोबत काही महत्त्वाचे मुद्दे शेअर केले असं बोललं जातंय. याच दरम्यान uddhav thackeray यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना महत्त्वाच्या सूचना दिल्यात आणि या सूचनांद्वारे ठाकरे कुटुंबानं आपली रणनीती कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवली आहे. uddhav thackeray यांनी आपल्या कार्यकर्त्यांना महापालिका निवडणुकीच्या तयारीसाठी केंद्रित राहण्याचं आवाहन केलंय. एवढंच नाही तर शिवसेना उद्धव ठाकरे गटानं आता सध्या मुंबईतल्या शाखांचं सर्वेक्षण हाती घेतलंय. ठाकरेंनी प्रत्येक शाखेसाठी एक शाखा निरीक्षक नेमलाय. हे निरीक्षक काय काम करणार तर शाखा निहाय ताकदीचा आढावा घेणार आणि त्याचा अहवाल उद्धव ठाकरेंकडे सादर करणार. पण त्या आधीच सत्ताधारी पक्षानं ठाकरेंची अशी कोंडी केली आहे की निवडणुकीच्या आधीच ठाकरेंच्या हातून पालिका निसटल्यात जमाय. नेमकं पडद्यामागं काय घडतंय, उद्धव ठाकरेंना नामोहरण करण्यासाठी महायुतीने नेमकी काय रणनीती आखली आहे तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Mumbai महापालिकेची मुदत सहा मार्च दोन हजार बावीस रोजी संपुष्टात आली आणि स्वाभाविकपणे सर्वांचं लक्ष महापालिका निवडणुकांच्या आयोजनावर होतं. पण त्याआधीच महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा वाद निर्माण झाला. तत्कालीन महाविकास आघाडी सरकारनं मुंबई महापालिकेचे प्रभाग दोनशे सत्तावीस वरून दोनशे छत्तीस करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयावर भाजपने तीव्र विरोध केला, कारण त्यांना वाटलं की हा निर्णय एका विशेष पक्षाला म्हणजेच uddhav thackeray यांच्या पक्षाला फायद्याचा ठरू शकतो. अर्थातच एक गोष्ट स्पष्ट होतीच की हा निर्णय कदाचित uddhav thackeray यांच्या पक्षाच्या फायद्यासाठीच घेण्यात आला होता आणि या बदलांनी मुंबईतील अनेक प्रभागाच्या सीमांमध्ये मोठ्या प्रमाणावर फेरफार केली. दोनशे सत्तावीस प्रभागांमध्ये बदल करताना तब्बल एकशे अठ्ठेचाळीस प्रभागांच्या सीमांमध्ये थोडेफार फेरफार करण्यात आले. याचा एक मोठा परिणाम हा होता की काही प्रभागात एकाच पक्षाचा नगरसेवक निवडून येईल अशी परिस्थिती तयार केली गेली. म्हणजेच एकशे एकोणसत्तर प्रभागांमध्ये असे काही भाग जोडले गेले ज्या भागांमध्ये त्याच पक्षाचा नगरसेवक निवडून येईल अशी शक्यता जास्त प्रमाणात होती. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार प्रभाग रचना ही उत्तरेकडून ईशान्येला, पूर्वेकडून पश्चिमेला आणि अखेरच्या टप्प्यात दक्षिणेला करणं क्रमप्राप्त होतं. पण मुंबईच्या उत्तर दिशेपासून प्रभाग रचना करण्यात आली ही बाब बेकायदेशीर असल्याचा आरोप भाजपकडून करण्यात आला. दुसरं म्हणजे प्रभाग रचना करताना मुख्य रस्ते, नाला, रेल्वे मार्ग इत्यादी बाबी विचारात घ्यायला हव्या होत्या, पण तसं काही झालंच नाही. प्रभाग पालिकेच्या दोन विभाग कार्यालयाच्या हद्दीत विभागले गेले. काही इमारती, झोपडपट्टी आणि चाळींची देखील तीच अवस्था. तत्कालीन सत्ताधाऱ्यांना निवडणूक सहज जिंकता येईल अशा प्रकारच्या या फेररचनेला भाजपनं जोरदार विरोध केला.
उद्धव ठाकरेंचं सरकार कोसळल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार स्थापन झालं आणि त्यानंतर मुंबई महापालिकेच्या प्रभाग फेररचनेला एक नवं वळण मिळालं. महाविकास आघाडी सरकारने दोनशे छत्तीस प्रभागांचा निर्णय घेतला होता, मात्र एकनाथ शिंदे सरकारने तो बदलून दोनशे सत्तावीस प्रभागांचा निर्णय घेतला. या बदलाच्या निर्णयानंतर अनेक राजकीय वाद उभे राहिले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे हा निर्णय सर्वोच्च न्यायालयात आव्हान देणारा ठरला. यामुळे पालिकेच्या निवडणुकीची प्रक्रिया वेळोवेळी लांबणीवरच पडत गेली. अखेर सर्वोच्च न्यायालयाने या मुद्द्याची गंभीरपणे दखल घेतली आणि आता तो अंतिम निर्णयापर्यंत पोहोचले आहेत. आता सर्वोच्च न्यायालयाचा अंतिम निर्णय लवकरच येईल आणि त्यानंतर मुंबई महापालिकेच्या निवडणुका लागतील असं बोललं जातंय. यामुळे uddhav thackeray खबरदार झाले आहेत आणि त्यांनी अलीकडेच बैठक घेऊन पदाधिकाऱ्यांना सूचना दिल्यात. मुंबई पालिकेत जुनी प्रभाग रचना झाली असे संकेत मिळत आहेत. त्यामुळे ठाकरेंनी शाखानिहाय सर्वेक्षण हाती घेतलंय. इथल्या ताकदीचा आढावा घेऊन अहवाल तातडीने सादर करा असे निर्देश त्यांनी दिले आहेत. मात्र उद्धव ठाकरेंची टीम कामाला लागण्याआधीच महायुतीने त्यांना दणका द्यायला सुरुवात केली आहे. मुंबई पालिकेच्या प्रभागांचं आरक्षण काढल्यानंतर ते दहा वर्ष कायम ठेवावं असा ठराव सात वर्षांपूर्वी मुंबई महापालिका सभागृहात मंजूर झाला होता. हा ठराव राज्य शासनासह राज्य निवडणूक आयोगाकडे पाठवण्यात आला. याचाच आधार घेत विद्यमान सत्ताधाऱ्यांनी दोन हजार सतराचा प्रभाग आरक्षण कायम ठेवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय. त्यामुळे दोन हजार सतरा मध्ये निवडून आलेल्या नगरसेवकांना पुन्हा विजयाची वाट मोकळी झाली आहे असं देखील बोललं जातंय. दोन हजार सतरा मध्ये अखंड शिवसेनेचे चौऱ्याऐंशी, भाजपचे ब्याऐंशी, काँग्रेसचे एकतीस, राष्ट्रवादीचे नऊ, मनसेचे सात, समाजवादी पार्टीचे सहा आणि अपक्ष आठ नगरसेवक निवडून आले होते. शिवसेना आणि राष्ट्रवादी फुटीनंतर त्यातले अनेक नगरसेवक भाजप आणि शिवसेनेत दाखल होत आहेत. प्राप्त परिस्थितीत एकट्या भाजपकडे असलेल्या नगरसेवकांची संख्या शंभरच्या वर जाऊन पोहोचली आहे. प्राप्त परिस्थितीत एकट्या भाजपकडे असलेल्या नगरसेवकांची संख्या शंभरच्या वर जाऊन पोहोचली आहे, तर शिंदेंचे आणि ठाकरेंचे त्रेपन्न माजी नगरसेवक गळाला लावलेत. प्राप्त परिस्थितीत एकट्या भाजपकडे असलेल्या नगरसेवकांची संख्या शंभरच्या वर जाऊन पोहोचली आहे, तर शिंदेंनी ठाकरेंचे त्रेपन्न माजी नगरसेवक गळाला लावले आहेत. मुंबई महापालिकेमध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी एकशे चौदाची मॅजिक फिगर आवश्यक आहे. त्यामुळे दोन हजार सतराचं आरक्षण आणि जुनी प्रभाग रचना कायम राहिल्यास ठाकरेंना मुंबई महापालिकेतील पंचवीस वर्षांची सत्ता सोडावी लागणार आहे हे निश्चितच. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? महापालिकेच्या निवडणुकीत ठाकरेंचं अस्तित्व दिसून येईल का, की ठाकरेंच्या हातून पालिका निसटेल हे नक्की? तुमचं काय मत आहे ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D Marathi subscribe करायला विसरू नका.